सिल्लोड शहरात लावण्या बघण्यास उसळली गर्दी. सिल्लोड शहर व तालुका गणेश महासंघाच्या वतीने गणेश उत्सव निमित्त मंगळवारी रात्री शहरातील शिवसेना भवन मैदानावर गौरव महाराष्ट्राचा व अप्सरा आली हा लावण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी लावण्या बघण्यास लोकांनी मोठी गर्दी केली होती. गणेश महासंघाच्या वतीने गणेश उत्सव निमित्त दहा दिवस विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून यासाठी भाविक भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने गर्दी करीत आहे. शिवणा येथे मंगळवारी रात्री गौरव महाराष्ट्राचा हा कार्यक्रम घेण्यात आला. गणेश महासंघाचे स्वागताध्यक्ष अब्दुल समीर AbdulSattar यांच्या हस्ते वरील कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, बँकेचे अध्यक्ष अर्जुन पाटील गाढे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, तालुका अध्यक्ष देविदास लोखंडे, राजेंद्र ठोंबरे, शहर अध्यक्ष मनोज झंवर, सुदर्शन अग्रवाल, अमृतलाल पटेल, प्रशांत क्षीरसागर, राजू गौर, दुर्गाबाई पवार, शकुंतला बनसोड, माजी नगराध्यक्ष राजश्री निकम, दीपाली भवर, मेघा शहा हजर होते. गणेश महासंघाचे मुख्य मार्गदर्शन सल्लागार पालकमंत्री AbdulSattar यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश महासंघाच्या वतीने सिल्लोड शहर व तालुक्यात विविध ठिकाणी सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येत आहे. बारा सप्टेंबर रोजी उडणगाव येथे महाराष्ट्रातील नामवंत कलाकारांनी सजलेला आमची माय मराठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. चौदा सप्टेंबर रोजी सिल्लोड शहरातील शिवसेना भवन मैदानात लावण्य खणी तर तालुक्यातील अंधारी येथे उदय साटम प्रस्तुत मराठी लोकधारा या कार्यक्रम घेण्यात येणार आहे. सदरील सर्व कार्यक्रम सायंकाळी सात वाजेपासून सुरू होणार असून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन पालकमंत्री AbdulSattar, गणेश महासंघाचे अध्यक्ष केशवराव पाटील तायडे, स्वागताध्यक्ष अब्दुल समीर यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.